नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे आणि पावसाला पण सुरुवात झालेली आहे. जून महिना चालू आहे, पाऊस का अजून जोरदार आमच्या गावामध्ये सुरुवात नाही झाली ना. आता आहेत आमच्या गावातल्याच थोडा पुढे रस्त्याच्या जंगलामध्ये. तर मागे आपली मंडळी आहे, जीवनबाईसुद्धा आहे. तर आता वाजले तर पाच आणि पाऊस पण उठावले, त्याच्यामुळे कालोख झालेला आहे जास्त. तर आम्ही प्लॅनिंग केली, चला जाऊया डोंगरावर. आणि डोंगरावर थोडा मॅगीचा प्लॅन आहे आमचा, मॅगी बनवण्याचा. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, व्हिडिओला जाम मजा येणार आहे. आणि निसर्ग मस्त हिरवागार झालेला आहे, हा बघू शकता. हा एक ब्रिज आहे आमच्या गावातला, म्हणजे इथून डोंगराचा डोंगराच्या पायथ्याशी आता इथे वाडी आहे, आदिवासी वाडीत आलो आम्ही. ही मंडळी आहे जीवनबाई, छोटे छोटे मित्रमंडळ. तर आम्ही सगळं सामान घेतलेलं आहे पाठी, तो भिजू नकोस. तर मेन आमचा लीडर आहे आमचा स्टो. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत डोंगराच्या पायथ्याशी आणि इथे एक असा छोटा कौलारू घर आहे. तर आमच्या वाडीमधील घरा बघा तुम्ही, इथून डोंगरावर जायची सुरुवात होतं. आणि अय्या आमची आहे मंडळी, छोटी मंडळी, जाम खुश आहेत आज. जरा त्यांना पण मी डोंगरावर घेऊन चालवले म्हणून ते पण भरपूर खुश आहेत. आणि व्हिडिओमध्ये आज जाम. मित्रांनो, आता डोंगराच्या पायथ्यावरून चालायची सुरुवात केलेली आहे डोंगर. आणि बघा कशी डोंगरावर हिरवीगार चादर गवताची आणि लाल लाल माती. तिकडे जीवनबाई सुद्धा ब्लॉगिंग चालू आहे जीवनबाईची. आणि दोन ब्लॉग बघायला भेटणार आहेत मित्रांनो आज.
मंडळी खास खूप सारी मंडळी आहे सोबत, तुम्हाला दाखवतो पुढे गेले की. आज मित्रांनो असं प्लॅनिंग केलेलं
हिरवागार अशी हिरवी चादर झालेली आहे डोंगरावर मित्रांनो. आणि आता थोडा वरती पोहोचलोय आणि निसर्गरम्य वातावरण आहे. तर तो छोटी मंडळी दमली, मला पण दम लागला. हे बघा मित्रांनो, बघा डोंगरावर मस्त असं छोटा छोटा गावात आलेला आहे, म्हणजे गवताची चादर पसरलेली आहे असं वाटतं. आणि इथून आपल्याला सरळ जायचे चढून वरती I P tower आहेत. आणि इथून अजून पावसाला नाही जास्त पाऊस चालू झाल्यावर मस्त असं वॉटरफॉल चालू होणार आहे डोंगरावर.
असा हिरवागार निसर्ग, खतरनाक असा व्ह्यू. आणि इकडे पुढे दिसतो तो आमचा गाव. इथं पण एक वाडी आहे, खालती पण वाडी आहे, पण दिसत नाही. समोर दिसतो तो
केवाला गाव तो
समोर दिसतो तो वाजाचा सलमान खानचा फार्म हाऊस आहे, तिथं डोंगर आहे तो वाजाचा टॉपला बोलतो ना त्याला, तिथं आहे सलमान खान फार्म हाऊस.
ये देखो हमारा गाव है, केवाला गाव.
निसर्गरम्य वातावरण. तर मित्रांनो, तर थोडा वरती पोचलो आहे, अजून आम्हाला जास्त वरती आम्ही जाणार नाही, कारण पावसाचा काय सांगू शकत नाही, कधी पण येऊ शकतो. म्हणून थोड्या अर्ध्यावर जाऊ त्या I P टावरच्या थोडा खालती. आणि इकडं वॉटरफॉल चालू झाल्यावर एकच नंबर वातावरण आहे, अजून चालू नाही झालं. आणि पूर्ण असं जंगल आणि हिरवागार डोंगर. हा गवत काय जास्त मोठा नाही होत डोंगरावरचा, नंतर ती गावातली बैलं वगैरे येऊन पूर्ण खातात गवत. तर बसायला पण जागा भरपूर आहे इथं.
कंतान
तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, मजा येणार आहे. चला जाऊया.
तिकडे बघ उरकुंद कोणता
तिथं बघा वलकुंदा खणतात वाटतं काहीतरी. चला रे
आज ते बंक
कुणाल भाई आमचं झोपले.
अरे गोवा
कुणाल थोडा परले गावताव, पोरांना लागले दम. आणि शांत वातावरण.
जोन जोन पटकन ये.
वॉटरफॉल चालू झालं असतं एक नंबर मज्जा आली असती बघायला, भारी वाटले असता.
आमचे दोन माणसं सर्व नाही
अजून जीवन भाई हसती हसती येते, त्याला नाही चरव. तोपर्यंत आपण जाऊ आपल्या लोकेशनवर.
जातो गे बाई.
चला पोरा धावायला लागली, शर्यत लावता आणि डोंगरावर सुद्धा पोरा काय ऐकत नाही.
तर मित्रांनो, आपल्या लोकेशनवर पोहोचले आहो. आपला स्टोव वगैरे आम्ही लावून घेतले. तिथे आपला मॅगीचं पॅकेट, मसाले आहेत, आमचं सॉस पण आहेत. तिकडं पोरा आनंद घेतात, पोरा आनंद घेतात कड्यावरून बघाचा. तर बघा खतरनाक असा लोकेशन आणि इथून डायरेक्ट आमचा गाव, तो नजाराच एक नंबर आहे.
माहिती का? हे झोनला
थोडा याला काय बोलतात रे, नाल्यात खातो तिखट तिखट.
नाले असते रे.
बघ काय सांगतो मग.
तर बघ, पहाड़ों में मॅगी खाने का आनंद कुछ अलग है.
आलं की मजा आहे.
या पहिले आम्ही टाकतो पाणी.
पाणी दे ना, पण पिला
म्हणजे पिल्लक ना हो.
हे पाणी जास्त संपू नका
गांडी का ते बघ, गांडी देतो. अनिल गांडील बघ.
याने तर कमी घोट मारले का नुसतं पाणी.
तरी ठेवता. आणि मॅगी पण टाकून घेऊया घेऊया फटाफट.
तुझी गाणी किल्ला वाला आला निकिल दादा, वाला लय बघ.
तो फोर तो फोर थांब, तसं नको करू, आला नको करू.
गाडी दे चप्पल झाडीतून जायचो खाली. हा बॅ
सांग मग त्याच्या कोपऱ्यामध्ये
बघा आता आम्ही मॅगी करतो. नाही टाकू निखिल
पडते ना थोडी.
गाई
टाक टाक. तर डोंगरावर मॅगी बनवण्याचा हा आनंद वेगळा आहे गाईज.
उधर ती कार ती कार
ही करू का?
तर अजून पाऊस नाही, पण आपण धुसफूस घातले मॅगी बनवायचा.
ही पण टाकू का? निकल दादा, हे पण टाकू.
ते पण घाल.
ठीक आहे,
दोन येतात.
देख रे
मी करतो. चला.
तो पाणी टाक, पाणी टाक.
टाकलं माने.
खाली बसा, खाली बसा,
अर्धे अर्धा वाढला
खाली बस.
कमी टाकला
खाली बस.
अजून त्याच्यात थांब.
माझ्या पुण्यावर काय बोलतो?
नमस्कार मित्रांनो, आता आपण रेसिपीला सुरुवात केलेली आहे.
आणि लुटी
मंडळी आपण रेसिपी बनवणार आहे आज, मॅगी बनवणार आहे. मंडळी पाहू शकता खूप सारी मंडळी आपल्या सोबत आलेली आहेत, चिल्लर पार्टी, आणि सोबतच आपले निखिल ट्रॅव्हलचे ब्लॉगचे ओनर सुद्धा आलेले आहेत, निखिल भाई. त्यांचा पण चॅनल आहे मित्रांनो, जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा मंडळी. चला आता मंडळी याच्यामध्ये समोर तुम्हाला दिसत असेल टोपामध्ये बघा पाणी आहे आणि मॅगी टाकलेली आहे चुरून. आता मंडळी आपण टाकणार आहे थोडंसं मला तर वाटते पाणी.
तर मॅगी जास्त जास्त आहे आपल्याकडे.
कमी पडला.
मंडळी आपण आलेलो आहे आपल्या डोंगरावरती गावच्या, आणि इकडे नजारा पाहू शकतात, खूप सुंदर नजारा आहे पाहू शकतात.
हे कार ना नाही बस काय केलं.
हिरवागार. क्वांटिटीनुसार मसाला टाकायला पाहिजे, कारण की चव पण तशीच येईल आपल्याला खायला. आणि डोलू बोलूकडे जिम्मेदारी दिलेली आहे बघा, डोलू टाकतोय
तर गाईज आपली मॅगी मस्त आता शिजतोय.
यो बादला आता टेस्ट करून बघ कसा आले.
बघा मसाले विसाले टाकलेले आहेत सर्व, खतरनाक असं काम.
चल निकल, वरती चल, येते का?
आणि अशी डोंगरावर मॅगी बनवण्याचा आनंद
अनिल चल
एक लाख
वेगळाच आहे. तर चला हे तो ह्या कर, बस ना तिथं.
चल दारू बसू.
डोलू भाईची. मित्रांनो बघा
डोलो आणि बोलू.
दोन्ही भावा भावा.
कतुर कशी येईल?
तर गाईज फायनली मॅगी आपली रेडी आहे आणि आता आम्ही मस्त इथं आनंद घेणार आहोत पहाड मॅगी. आणि का चला रे बसा.
पहाड़ों में मजा ही अलग है.
काढू का दिस.
हा, तसा व्हिडिओ.
याला या अशी गाठलीत राहा, गाठलीत राहा, गाठल गाठल.
आपलं गाव दाखव डायरेक्ट.
हे डुलू, हे कुठलं देवली रे?
दे इकडे.
मॅगी दिली आली.
चलो भाई, सेलिब्रिटी दिली आपली.
फायनली गाय.
तर गाईज मस्त आता मॅगी आपली पहाडमध्ये झालेली आहे. तर जीवन भाई पण ब्लॉगिंगचं शूट चालू आहे जरा. प्लेटी पण इकडे रेडी करताना आता हे प्लेट लावून घे सगळे.
मागे या ना, मागे या.
आपल्या प्लेटी भरलेल्या आहेत ना, पोराई मस्त ताव मारले मॅगीवर, सगळे ताव मारले. तिकडे जॉननी पण ताव मारले. ह्यो अजून इकडे टोप वाप वाक करता आणि बघतं जास्त घेतो सगळ्यांना मॅगी. तर चला आपण मॅगी खायला सुरुवात करू. या जीवनबाईची प्लेट आहे ती. चला तर जीवनबाई, ये तुझी प्लेट घे मस्त आणि स्वाद घे मॅगीचा पण. मी पण घेतो स्वाद.
चम्मच बिमच हा.
चमच नाही, चमच. मित्रांनो असं बसून मस्त मॅगी खायचा आनंद खतरनाक आहे हो.
मांडे.
तर भारी वाटतं एकदम.
आणि इकडं इ- इकडं प्लॅनिंग बघा काय प्लॅनिंग.
ही आपली प्लेट आहे मॅगीची. जुगाड जुगाड
हे बघा जुगाड,
देशी जुगार.
जुगाड, यो आहे देशी जुगाड.
हे जुगाड. आता मंडळी आमच्याकडे चम्मच नाही, तर आता याचाच चम्मच बनवणार आहे आम्ही. असं खायला असंच खाणार.
डोंगरावर आल्यावर कुठला पण जुगाड होऊ शकतो गाईज. तर पोरा मस्त ताव दिले ताणून एकदम मॅगी खातान. तुम्ही पण अशी प्लॅनिंग करा डोंगरावर, मस्त असा वारा सुटले डोंगरावर. वॉटरफॉल चालू झाले असतं तर एकच नंबर मजा आली असती. तुम्हाला इथं समोर वॉटरफॉल पण दाखवलं असतं, पण ते अजून पाऊस जास्त पडला नाही म्हणून वॉटरफॉल अजून चालू नाही झालं. फक्त मस्त हिरवा थोडा थोडा गावात आले. तर चला मॅगी टेस्ट करूया. हे कशी झाली मॅगी?
मस्त.
मस्त.
मजा आली ना?
हो.
तर नेक्स्ट टाइम आपण काय बनवलं याचा?
चिकन.
चिकन पार्टी असणार आहे.
चिकन चिकन पार्टी असणार आहे गाईज. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यूमध्ये राहा.
काय?
तर गाईज आमची मॅगी पार्टी झालेली आहे डोंगरावर. असा मॅगी बनवण्याचा आनंद एक वेगळाच असतो आणि पहाडों में मॅगी खाने का आनंद है, मजा ही कुछ अलग आहे.
कशाला मग बोकायला शिवाय.
तर कशी वाटली आपली मॅगी पार्टी?
मस्त.
तर नेक्स्ट परत यायचं ना?
हा.
तर मित्रांनो नेक्स्ट टाइम आमची चिकन पार्टी आणि तेव्हा पाऊस पडत असेल तेव्हाच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. तो पावसाचा पण आज पाऊस नाही. तर व्हिडिओ आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर चॅनलला आपल्या
सबस्क्राईब करा.
लाईक करा.
आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
लाईक करा.
तर धन्यवाद.
चला bye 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 मंडळी.
Good bye bye.
चला बाय.